मिरजमध्ये महाराष्ट्रातील पहिली कर्णबधिरांसाठी रोबोटिक कार्यशाळा, जिल्हाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या कामाचे केले कौतुक. अपंग पुनर्वसन संस्था, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली व डब्ल्यू ई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथील कैलासवासी रा वि भिडे मुकबधीर शाळेमध्ये महाराष्ट्रातील पहिली कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. या पंधरा दिवसीय कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी घेतलेल्या प्रशिक्षणाचा आढावा आज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी घेतला. विद्यार्थ्यांनी अल्पावधीत तयार केलेले रोबोटिक साहित्य आणि त्यांच्या सादरीकरणाने सर्वच उपस्थितांना आश्चर्यचकित केले. त्यांनी संकेत भाषेतून हे प्रात्यक्षिक सादर केले. कार्यक्रमास तहसीलदार अर्चना धुमाळ मोरे, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम, संस्था सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी, दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार मंजिरी माने, डब्ल्यू ई फाउंडेशनचे दिनेश कदम, मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी, जिल्ह्यातील विविध कर्णबधीर मुलां कर्णबधीर शाळांचे मुख्याध्यापक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी साईन लँग्वेजमध्ये राष्ट्रगीत सादर केले. हेच राष्ट्रगीत येत्या पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण प्रसंगी सादर करण्याची विनंती निरंजन आवटी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या रोबोटिक साहित्यामध्ये गणपती, छत्रपती शिवाजी महाराज यांचे रोबो मूर्ती तसेच राख्या व सजावटीचे हस्तकलेचे साहित्य यांचा समावेश होता. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या सुविद्य पत्नी यांनी ही उत्पादने पाहून विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. शेवटी जिल्हाधिकारी काकडे यांनी सांगितले, या विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आपण सर्वांनी या उत्पादनाची खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावे.